मला पोलीस व्हायचंय.
पोलीस काय करणार? पोलीस होऊन तू
मी जे ज्यांनी ज्यांनी गुन्हा केलाय, म्हणजे असं चोरी केली, ह्यांना त्यांना केलंय ना, त्यांना मी पकडणार व त्यांना समजून सांगणार, त्याला जरा शिक्षा करणार. नाही तर मग त्या मायला ते त्यांना काहीतरी करणार, मग त्यांना बेल होणार, मग त्यांना परत शिकवणार, मग त्यांना कळेल आपण कोणती चूक केली.
म्हणजे जोपर्यंत ती चूक सुधारत नाही तोपर्यंत त्यांच्या मागे लागणार.
नाही, हा, आपण ज्यांना जवळ कळणार नाही ना आपण काय चूक केली, आपलं आयुष्य आपणच कसं बिघडवलंय, त्या आयुष्याला परत ते नीट करण्याची ते कोशिश करू शकतात.
एकदम बरोबर आहे.
नाहीतर मग आता मग ते असंच मागणार बिगणार, पैसे मागणार, रस्त्यावर थुकणार बिकणार, तेच करणार.
व्हेरी गुड. रस्त्यावर चुकणं तर चुकीचंच आहे, बरोबर आहे का नाही?
बोर्ड लावलेले असतात, माणसं बोर्डाच्या इथे थुकून जातात. कसला असला कसला नियम आहे हा? माणसं इथं बोर्ड लावला इथे थुकून जातात, मग हा कसला पोलिसांचा काय उपयोगच काय आहे? चोरी कोण बी करून जाते, इथं पोलिसांना काय बनत बी नाही.
हे चुकीचं आहे का नाही?
हा, पोलीस पोलीस काय आहेत ते आहेत का नाही ते सुद्धा कोणाला कळत नाही. मग पोलीस बनण्याचा काय उपयोग आहे?
पण काही पोलीस चांगले पण कामं करतायत, त्यांचं काय?
हा, काय पोलीस काय पोलीस ठाणे एकदमच चांगले आहेत की त्यांना लगेचच काय कळतं हे इथं झालंय, ते त्यांना शिक्षा करतात, पण त्यांना परत चांगले त्यांचं आयुष्य बनवतात. ते ठाणे म्हणून त्यांना त्यांच्या ह्यांनी झालं ना तर अख्खे ठाणे कसे असते तर आतापर्यंत सगळं देश सुधारला असता, सगळं बरोबर झालं असतं, कोणी सुद्धा नियम तोडले नसते, कोणी ट्रॅफिक नसता केला, काय सुद्धा केलं नसतं. सगळ्यांचं अख्खं आपली पुढे असं आपल्या पिढ्या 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 वाढत गेल्या असत्या. नवीन टेक्नॉलॉजी आलेली असते आता, सगळ्या गाड्या बिड्या असत्या, सगळं भारी असते, सगळे माणसं नवीन जॉबला असते, हे केलेलं असतं, ती पोलीस असते सगळ्यांकडे, सगळं एकदम झालेलं असतं, सगळं सगळं झालेलं असतं.
म्हणजे तुझं म्हणणं आहे की चांगलं काम करताय त्यांना चांगलं काम करून दिलं पाहिजे.
हा, जे चांगलं काम करतात त्यांना कसं थांबवायचे, जे वाईट काम करतात त्यांना शिक्षा केली पाहिजे व त्यांना वाईट मार्गाच्या इथनं चांगल्या मार्गात तरी आपल्याला न्यावंच लागेल की, नाहीतर ते अजून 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 वाढत जाणार, अजून देशाचे असं नुकसान करत जाणार, बिल्डिंगा पाडणार, हे करणार, मग ते आपलं काय बी करणार, त्यांच्या मनाने करणार, थुकणार, ही करणार, मारणार माणसाला, गोळी चालवणार, काय बी करणार. मग पोलिसांचा काय उपयोग आहे? पोलिसच कशाला बनलाय?
बरोबर आहे. जर पोलिसांना जर काम थांबव म्हणजे चांगले काम काम करतायत त्यांचं ठीक आहे, म्हणजे खराब काम करताय त्यांना थांबवलंच पाहिजे त्यांनी, बरोबर आहे ना?
हा जा, हा, त्यांना त्यांना नवीन शिक्षण दिलं पाहिजे की त्यांना ट्रेनिंग घेतली पाहिजे, हे केलं पाहिजे, त्यांना कळलं पाहिजे कसं.